काल अनेक प्रसारमाध्यमांवर अमरावतीच्या महानगरपालिकेतील पराभूत उमेदवारांचे एक पत्र व्हायरल झाले, ज्यामध्ये नवनीत राणांना पक्षामधून निष्कासित करण्यात यावं या संदर्भाचं एक पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलं असल्याचं सांगण्यात येत आहे. ज्यामध्ये एकूण अमरावतीच्या 22 भाजप कार्यकर्त्यांनी, ज्यांनी मनपा निवडणुकीत प्रत्यक्ष भाग घेतला होता, त्यांनी भाजपच्या स्टार प्रचारक माजी खासदार नवनीत राणा यांच्या विरोधात तक्रार केली असल्याचं नमूद करण्यात आलं, ज्याचे पडसाद आज पाहायला मिळाले. ज्या अनुषंगाने आज सोशल मीडियावर बऱ्याचशा भाजप कार्यकर्त्यांनी या पत्राशी आमचा काहीही संबंध नसून नवनीत राणा या आमच्या नेत्या आहेत, तसंच आम्ही त्यांच्याबद्दल अशी कुठलीही तक्रार केली नसल्याचा खुलासा सोशल मीडियाच्या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळालं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अपर्णा अमोल ठाकरे, भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 18 मधून निवडणूक लढवली. काल आम्हाला बरेच जणांचे फोन आले की प्रसार माध्यमातनं नवनीतजी राणा आपल्या नेत्या त्यांच्या विरोधात काही आक्षेपार्थ मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं गेलं, ते सपशेल खोटं आहे, त्यात माझं नाव घेण्यात आलं. मी असा कुठलाही आक्षेप घेतला नाही किंवा कुठे सही नाही केली नाही. ही न्यूज सपशेल खोटी आहे. माझा कुठलाही असा विरोध नाही आहे. नवनीतजी राणा ह्या आमच्या नेत्या आहेत आणि आमच्या नेत्या राहतील. या पत्राचे मी खंडन करते आणि हे सपशेल खोटं आहे असं जनतेला आवर्जून सांगते.
नमस्कार, मी आशिष बबनराव अतकरे. नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये प्रभाग क्रमांक 17 गडगोशी अंतर्गत मी निवडणूक विजयी झालो आणि कालपासून काही वृत्तपत्रामध्ये, वृत्तवाहिन्यांमध्ये काही मेसेज पसरत आहे की त्यामध्ये आम्ही आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय नितीनजी धांडे साहेब यांची वरिष्ठांकडे तक्रार केलेली आहे आणि आमचे पक्षाचे स्टार प्रचारक नवनीत भाभी यांचेसुद्धा त्यात तसं नाव टाकण्यात आलं आहे, परंतु आमचा त्यांच्याशी काहीही संबंध नाही. त्या कागदावर असलेल्या सहीशी आणि त्यांच्याशी आमचा कोणताही संबंध नाही. मी त्याच्यावर कोणतीही सही केलेली नाही करता हा खुलासा टाकत आहे.
जय श्रीराम. मी विनोद गणेश तांबे, प्रभाग क्रमांक 2 अमरावती महानगरपालिकेत नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये विजयी झालेला उमेदवार. मी माझ्या प्रचार कार्याच्या दरम्यान मला म्हणजे आमच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळेस लाभलेल्या अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार सौ नवनीत रवीजी राणा यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. सोबतच आमच्या या प्रचार कार्यालयामध्ये जे आमचे उमेदवार श्रीमती स्वातीताई निस्ताने, सौ सुरेखाताई लुंगारे, बादलदादा कुलकर्णी आम्हा सर्वांना मनोबल वाढवणारे असे संबोधन करून आणि जनतेला विशेष प्रामुख्याने मार्गदर्शनामुळे आम्हाला भरघोस मते मिळाली. सोबतच या प्रचाराच्या उद्घाटनाच्या वेळेस लाभलेले माननीय आमदार प्रतापदादा अडसड, सुमितजी पाठक आणि इतर पदाधिकाऱ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. सोबतच पुढील प्रचार कार्यादरम्यान आम्हाला आमचे लाभलेले डॉक्टर नितीन अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, सोबतच गृहराज्यमंत्री पंकजी भोयर, आपले अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री प्रवीणजी पोटे, सोबतच समस्त पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि जनता जनार्दन मित्रपरिवाराचा विशेष आभार मानतो आणि पुढील कार्यासाठी मी सेवा करण्यास कटिबद्ध आहो असं आश्वासन देतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी बादल कुलकर्णी. आपल्याला माहिती आहे, नुकत्याच अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. यामध्ये मी संत गाडगेबाबा PDMC प्रभाग क्रमांक 2 येथून प्रवर्ग ड मध्ये उमेदवार होतो. अमरावती लोकसभेच्या माजी खासदार आणि भाजप नेत्या माननीय सौ नवनीतजी राणा ह्या आमच्या प्रचार कार्यालयाच्या बूथच्या उद्घाटनाला आल्या होत्या आणि त्या आल्यानंतर त्यांनी आम्हा चारही उमेदवारांचा जोरदार त्या ठिकाणी प्रचार केला. एक छोटेखानी सभा त्या ठिकाणी झाली. त्यांनी सर्व जनतेला त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2च्या त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व जनतेला संबोधित केलं आणि प्रवर्ग अ मध्ये विनोद तानवेस, प्रवर्ग ब मध्ये सौ श्रीमती स्वातीताई निस्ताने, प्रवर्ग क मध्ये सौ सुरेखाताई लुंगारे आणि प्रवर्ग ड मध्ये मी बादल कुलकर्णी, आम्हा चौघाही उमेदवारांचा त्यांनी भरभरून प्रचार केला. त्यांची मदत आम्हाला प्रभागामध्ये झाली. दुर्दैवाने माझा आणि स्वातीताईंचा पराभव झाला. मात्र त्या ठिकाणी सौ नवनीत राणा यांनी आमचा खूप जोरदारपणे त्या ठिकाणी प्रचार केला. आम्हाला विजयी करण्याचा त्यांनी पुरेपूर त्या ठिकाणी प्रयत्न केला. एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.